देख रहे हैं। न्यूज तुळजापूर शहरवासियांच्या सर्वांच्या पुढाकाराने आणि आपल्या श्री तुळजाभवानी पुजारी मंडळाच्या माध्यमातून सर्व नागरिक जे आहेत ते इथे उपस्थित होते आणि तुळजापूरमध्ये जे अवैध धंदे खास करून मध्ये ड्रग्जचा जो साठा तामळवाडीला सापडला गेला त्याच्या अनुषंगाने काही विषय जे आहेत ते आता आम्ही त्याच्यावरती चर्चा केली आणि परवा पालकमंत्री महोदय असताना काही घटना घडली त्याबाबतीत देखील चर्चा झाली आपल्याला मला काही विषयांच्या बाबतीमध्ये माहिती द्यायची होती तुळजापूर शहरामध्ये ड्रग्जच्या बाबतीतल्या तक्रारी ज्या आहेत त्या खास करून महिलांकडनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आल्या होत्या नोव्हेंबरमध्ये इलेक्शनच्या दरम्यान बऱ्याचशा बैठका झाल्या आणि त्या बैठकांच्या दरम्यान हा विषय जो आहे तो मला सांगण्यात आला होता मी तेव्हा देखील आणि इलेक्शनच्या नंतर देखील विनंती केली होती की मला काही ठराविक माहिती देता आली काही पुरावे देता आले तर मग या विषयामध्ये आपल्याला कारवाई करायला अजून सोपं जाईल पोलीस यंत्रणेला देखील या बाबतीमध्ये आपण अवगत केलं होतं त्यांना बजावून सांगितलं होतं पहिली माहिती उपलब्ध झाली मला ती अठ्ठावीस डिसेंबरला अठ्ठावीस डिसेंबरला माहिती उपलब्ध झाल्यानंतर तातडीने आपले जे जिल्हा अधीक्षक आहेत त्यांना ती माहिती मी फॉरवर्ड केली त्यांच्याशी मी बोललो नंतर भेटलोही आणि त्या अनुषंगाने मग त्यांचा तपास जो आहे तो सुरू झाला होता फेब्रुवारी जानेवारी महिन्यामध्ये त्यांनी प्रयत्न केले परंतु म्हणावा तसं यश मिळालं नाही फेब्रुवारीमध्ये दोन फेब्रुवारीला परत काही माहिती उपलब्ध झाली होती तेव्हा प्लेन क्लोजमध्ये साध्या वेशामध्ये काही पोलीस पाठवले होते त्या दिवशी देखील दुर्दैवाने यश काही मिळालं नाही त्यांना तिसऱ्यांदा माहिती मिळाल्यानंतर मात्र पंधरा फेब्रुवारीला तामळवाडीला जे लोक पकडले गेले जो ड्रग्जचा सा साठा पकडला गेला त्याची आपल्याला कल्पना आहे आणि त्याची चौकशी आता अतिशय ताकदीने दोन्ही बाजूने चालू आहे मुंबईवरनं जे आणलं गेलं तिथली व्यक्ती मी मुंबईतल्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो आहे तिथला तपास त्या लोकांना शोधण्याचं देखील प्रक्रिया व्यवस्थित चालू आहे आणि तुळजापूर शहर या परिसरामध्ये दे देखील ज्या लोकांचा संपर्क संबंध आला आहे त्याची पूर्ण माहिती घेणं चाललंय हा अतिशय महत्त्वाचा संवेदनशील विषय असल्यामुळे जास्त यापेक्षा मी आज सांगू इच्छित नाही पण एवढंच आहे की अगदी डिसेंबरपासनं पोलिसांनी या विषयामध्ये कामाला सुरुवात केली होती आणि त्या अनुषंगाने परवाचा साठा जप्त झालाय सुदैवाने बरेच पुरावे आता उपलब्ध झालेले आहेत आणि या प्रक्रियेमध्ये ज्यांच्या विरुद्ध माहिती उपलब्ध होईल पुरावे उपलब्ध होतील त्यांच्यावरती सक्त कारवाई होणार आहे कोण जवळचा लांबचा कुठल्या पक्षाचा हे काही बघितलं जाणार नाहीये हे देखील मला आपल्याला आवर्जून सांगायचंय त्यामुळे कुठलाही गैरसमज होऊ नये या बाबतीमध्ये अगदी मुख्यमंत्री महोदयांपासनं सगळ्यांचं बारकाईने लक्ष आहे हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय आणि मला एक आवाहन देखील करायचंय जसं काही लोकांनी मला माहिती उपलब्ध केली ती आपल्याला पोलिस देता आली आणि त्याच्या माध्यमातून कारवाई झाली तसंच नागरिकांना माझं आवाहन आहे आपल्याकडे काही माहिती पुरावा असेल तर कृपया तो माझ्यापर्यंत द्या तुमचं नाव आधीचं कोणाचं नाव मी कोणाला पुढे सांगितलं नाही आहे तुमचं नाव पुढे कुठे जाणार नाही परंतु आपण मला माहिती दिली तर मग कारवाई करायला अजून सोपं जाणार आहे आणि आपण देखील आता सतर्क राहावं लागणार आहे कारण आपल्या मुलाबाळांचा आपल्या पुढच्या पिढीचा विषय कुठे कोणी जर प्राशन करताना वगैरे जर याच्या पुढे सापडलं तर विनंती ही आहे की पोलिसांच्याकडे आपण त्यांना न्यावं आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करायला लावावी कारण जोपर्यंत नागरिक या विषयामध्ये पुढाकार घेत नाहीत हा माझ्या जवळचा लांबचा मग माझ्यावरती डूप धरेल काय होईल वगैरे असा आपण विचार केला तर काही होणार नाही आज जसं आपण एकत्र आलोय तशी मी सर्व बांधवांना विनंती केलीये की एक दिवसापुरतं नाही तर हा विषय पूर्ण उच्चाटन होईपर्यंत सगळ्यांनी जरा वेळ द्यावा आणि इतर अवैध धंदे जे काही चालतात आपल्या तुळजापूरमध्ये ते सुद्धा सर्व बंद करण्याच्या बाबतीत अगदी काही वर्षांपूर्वी मला आठवण करून देण्यात आली की इथे दारूबंदी करण्याच्या बाबतीतही ठराव झाला होता त्याबद्दल व्यापक आपण चर्चा करू परंतु नागरिकांच्या अहिताचं जे काही घडतंय त्या बाबतीत आपण अतिशय ताकदीने काम करतोय काही लोक जे चुकलेले आहेत त्याची देखील माहिती मिळाली आहे काही पोलीस खात्यामध्ये देखील आपल्याला येत्या काळामध्ये बदल्या झालेल्या दिसतील आणि नागरिकांची जी भावना आहे त्याच्याबरोबरच आम्ही सर्वजण आहोत आणि ताकदीने आपण डिसेंबरपासून जी मोहीम हातात घेतली आहे की पुढे आपल्याला पाहिजे तेवढं यश मिळेपर्यंत चालूच आपण ठेवू हा विश्वास मला आज द्यायचा आहे आपले काही प्रश्न असतील तर कृपया विचार आपण